महाशिवरात्री उपवासाचे नियम. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्र फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8:54 मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त महाशिवरात्र बुधवार 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभर जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जे काही व्रतवैकल्ये वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. त्यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनीसुद्धा हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी धार्मिक मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपासून ते 8 वाजून 54 मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुले, स्त्रिया, पुरुष घरातील सर्वांनीच केले पाहिजे. महादेवाला भोलेशंकर असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी आणि बेलपत्र जरी वाहिले तरी आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात आणि देवाधिदेव महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात. महाशिवरात्री उपवासाचे नियम. नंबर 1. महाशिवरात्रीला उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. शक्यतोवर ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदय झाल्यावर सूर्याला जल अर्पण करावे. उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतोवर फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्या काही कारणास्तव फलाहार करू शकत नाही तर ते फराळ देखील करू शकता. फक्त फराळात पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. असे म्हटले जाते की उपवास हा आपल्या श्रद्धावर व भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शंकर नक्कीच पूर्ण करतील. नंबर 2. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा करताना खाली बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभे राहून पूजा करू नये. मातीच्या पणतीत आवर्जून दिवा लावावा. बेलपान हे पालथे व्हावे. त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असे बेलपान व्हावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते धुवून घ्यावे आणि ते परत आपण शिवपिंडीवर बेलपान वाहू शकतो. नंबर 3.
महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 4. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारख्या तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन करणे टाळावे. तरी देखील जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान महाशिवरात्रीच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नये. नंबर 5. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. त्यामुळे आयुष्यातील दुःख संकटे दूर होतात. नंबर 6. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे फळ पूर्ण मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नंबर 7. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजे काहीही न खाता पिता करतात, पण आपल्या इच्छाशक्तीनुसार, शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत करायचे असेल तर तुम्ही करू शकता. नंबर 8. महादेवाच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. महादेवाच्या पिंडीवर अथवा तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नये. नंबर 9. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, पण फराळ करून करा, अजिबात उपाशी राहू नका. त्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. गर्भवती महिलांनी या नियमांचे पालन जरूर करावे. नंबर 10. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. नंबर 11. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर शक्यतोवर पांढऱ्या रंगाचे कपडे घालावे, कारण पांढरा रंग महादेवाला अतिशय प्रिय आहे. नंबर 12. फुले, फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करावी. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडावर अर्पण करू शकता. नंबर 13. शिवलिंगाला कुंकू लावू नये. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे तुटलेले, किडलेले तसेच 2 पान असलेले बेलपान शिवलिंगावर अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुले, केतकीची फुले, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादींचा वापर करू नये. शिवपूजेत हे निषिद्ध मानले जाते. नंबर 14. उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडणे, तंटा करू नये, निंदा करू नये, खोटे बोलू नये, दुसऱ्याचे मन दुखवू नये. आपले आचरण सात्विक ठेवावे. नंबर 15.
शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्याला अतिशय महत्त्व आहे. रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला पाहिजे. त्यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते. नंबर 16. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडावा. त्यासाठी सात्विक अन्नपदार्थांचे सेवन करावे. नंबर 17. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आली असेल त्यांनी फक्त व्रत करावे, पूजा मात्र करू नये. मनापासून श्रद्धेने व्रत केल्यास पूजा न करता देखील तुम्हाला व्रताचे पूर्ण फळ मिळेल. नंबर 18. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर खाल्ली जाते. मात्र काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की महादेवाच्या कोणत्याही उपवासाला भगर खाऊ नये, म्हणजेच सोमवारी देखील भगर खाल्ली जात नाही. नंबर 19. सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये किंवा कापू देखील नये. नंबर 20. जीवनात यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फूल, कच्चे तांदूळ, दूध, उसाचा रस, चंदन, पंचामृत हे अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेले पदार्थ, मिठाई, पेढा, खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण करावे. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करावे. नंबर 21. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पाने अर्पण करताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी, म्हणजेच 1, 3, 5 अशा पद्धतीने. नंबर 22. महाशिवरात्रीच्या दिवशी सूतक असेल तर फक्त उपवास करावा, पूजा मात्र करू नये. नंबर 23. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा आणि त्यानंतरच आपण उपवास सोडावा. नंबर 24. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहरात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो. त्यामुळे ज्या भक्तांना मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारख्या आरोग्यविषयक समस्या असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. व्हिडिओ सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.